इथून डायरेक्ट माझा मोबाईल खाली पडलेला आहे, बघा किती खोल. मॉर्निंग, कशी काय आज सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा तुमचे मनापासून स्वागत करते माझ्या मराठी ब्लॉगमध्ये. तर आज आहे श्रावण सोमवार, म्हणजे तिसरा श्रावण सोमवार आहे आणि त्यावर सोने पे सुहागा म्हणजे आज आहे रक्षाबंधन. तर खूप छान दिवशी अशी रक्षाबंधन आलेली आहे. तर श्रावण सोमवारच्या सगळ्यांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला मनापासून शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आणि रक्षाबंधनच्या माझ्या ताई, दादा, भैया लोक जे कोणी आहेत त्यांना सगळ्यांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचा दिवस तुमचा खरंच खूप आनंदात भरभराटीचा जावो, सगळ्यांची रक्षाबंधन ही खूप छान अशी साजरी हो, हीच माझी शंकर भगवानजींचरणी प्रार्थना. तर चला आजचा ब्लॉगची सुरुवात ही सकाळी सकाळीच केलेली आहे. तुमच्यासोबत आज भरपूर काही शेअर करणार आहे, श्रावण सोमवारची पूजा शेअर करणार आहे. ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा आणि video हा कंटिन्यू करायचा आहे. तर चला स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला सुरुवात करते आहे.
इथे सगळ्यात आधी माझी सकाळी सकाळी देवपूजा वगैरे सर्व काही करून झालेली आहे. आज ब्लॉगला सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे, पण पूजेचा शूट काही मी घेतलेला नाही, कारण मी याआधी माझ्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे की मला पूजा करताना तर शूट घ्यायला आवडत नाही. पूजा करताना पूर्ण देवाचंच करायला मला आवडत असतं. त्यानंतर इथे रांगोळी काढून घेतली आणि ना नंतर दारासमोर रांगोळी काढली. तर जसे की तुम्हाला माहितीच आहे की आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधन आहे तर मग तो एक सणच आहे, हो की नाही? तर मग सण असल्यानंतर दारासमोर रांगोळी तर झालीच पाहिजे. आणि मी माझ्या नेहमी व्हिडिओमधून सांगत असते की मी फक्त सणालाच नाही तर रोज माझ्या दारासमोर मी रांगोळी काढत असते, कारण की रांगोळी काढल्यानंतर आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी दिवसभर नांदत असते. त्यामुळे तर मला कमेंट्स करून नक्की सांगा की रांगोळी कशी आली आहे. मला माहिती एवढी खास नाही जमली मला, पण काढण्याचा मी प्रयत्न करत असते, कारण मला रांगोळी काढायला फार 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 आवडत असते. तर आता इथं बघू शकता तुम्ही घर असं मस्त माझं प्रसन्न असं दिसत आहे. त्यानंतर मला जायचं आहे आपली शिवलिंगाची जी आहे ती पूजा करण्यासाठी, कारण श्रावण सोमवार आहे आणि शंकराच्या मंदिरामध्ये तर गेलंच पाहिजे. तर मग आता इथे मी ताट तयार करून घेतलेलं आहे, दूध घेतलं, पाणी घेतलं आहे, तांदूळ घेतलेले, भस्म वगैरे हे सर्व काही देवाचे जे काही सामान लागतं आपल्याला, जे काही साहित्य लागतं ते मी ते इथे घेतलेलं आहे.
पूजेचं ताट माझ्या अशा पद्धतीने रेडी झालेलं आहे आणि यामध्ये जे काही कमी सामान आहे म्हणजे फुलं वगैरे तर ते मी आता बाहेर निघतेच आहे तेव्हा मी हे परचेस करते आणि मग ते ताटामध्ये ठेवते. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत चला, मी माझ्या घराच्या जवळचं मंदिर तुम्हाला दाखवते. तर चला तुम्ही पण.
त्यानंतर आमचे वेदांत साहेब वेदांत साहेब बोलले की तू घे बाहेरून परचेस करून विकत मार्केटमधून फुलं वगैरे, मला तर बागेतलेच तोडायचे. तर माझ्या सोसायटीमध्ये खूप छान असे फुलांचे झाडं लावलेले आहेत. तर साहेब गेले तिथे आणि त्यांच्यापुरते मस्त असे व्हाईट फुलं पिंडीवरती वाहण्यासाठी तो घेऊन आलेला आहे. तर चला आता आपण निघूया मस्तपैकी मंदिराकडे. आणि मी सोसायटीतून, माझी सोसायटी जी आहे ना त्या सोसायटीच्या सोसायटीपासून मंदिर हार्डली दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. तर चला आता आपण डायरेक्ट मंदिरात भेटूया. तर तिथे मंदिरात मी पोहोचले आहे. तर मंदिराच्या बाहेर तुम्ही बघू शकता नंदी ठेवलेला आहे छान आणि कासव ठेवलेलं आहे. आणि हे मंदिर स्थापन करून पंधरा ते वीसच दिवस झालेले आणि खूप छान असं फुलांनी त्याला सजवलेलं आहे मंदिराला. आणि कुबेर श्री कुबेरेश्वर महादेव मंदिर असं नाव दिलेलं आहे. आणि गर्व से कहो हम हिंदू आहे हा जो जी लाईन आहे ना ती मला खूप म्हणजे खूप आवडली. आवर्जून मी ती तुमच्यासाठी शूट केली. त्यानंतर आता मी इथे नंदीच्या पायावरती प पाणी वगैरे टाकून घेते. आणि शिवलिंगाच्या बाहेर म्हणजे गाभाऱ्याच्या बाहेर आहे ना नंदी ठेवलेला असतो. नंदी असं म्हणतात की नंदीच्या कानामध्ये जर आपण आपली इच्छा जर सांगितली तर नंदी हे शंकर महाराजांच्या पर्यंत आपली इच्छा ही लवकर पोहोचवतं आणि आपली मनातली जी काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यास मदत होत असते. तर कधी पण आपण गेलो ना तर नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा ही सांगायची, जेणेकरून नंदी महाराज ती शंकर भगवानजींपर्यंत आपली इच्छा ही पोहोचवत असतात. त्यानंतर इथे ना संगमरवरीचं गणपतीचं मंदिर आहे आणि तुम्ही त्या साईडला बघू शकता की ती हिरवळ असं जंगलसारखं छान हिरवळ असं आहे. आणि हे जे मंदिर आहे ना हे संगमरवरीचं आहे. इथे छानसं असं गणपतीची पण स्थापना केलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की ह्या मंदिराची स्थापना पंधरा ते वीस दिवस झाले तेव्हाच झालेली आहे. तर नवीनच मंदिर आहे आणि ते खूप छान असं फुलांनी छान असं सजवलेलं आहे. तर चला आता मी पूजेला सुरुवात करते. त्याआधी गाभाऱ्यामधले जी काही स्वच्छता करायची होती माझ्या परीने जेवढी स्वच्छता करता आली मला मी तेवढी केली. आणि पिंडीवरचे जे काही फुलं वगैरे आहे ते पण मला काढायची होती थोडीशी, तिथली आजूबाजूची पण स्वच्छता करायची होती. पण ह्या ज्या मावशी आहेत ना त्या बोलल्या की ते काढू नको, कारण की आजच्या दिवशी ते सगळं असं ठेवायचं असतं. मग मी ते काही काढलं नाही. पण मला ते हे जे खाली तुम्हाला काळ म्हणजे पिंडीच्या खाली शिवलिंगाच्या खाली जी काही घाण दिसत आहे ना ती मला थोडीशी आवडत नव्हती. ती असं वाटत होतं ते मी स्वच्छ करून घ्यावं व्यवस्थित. जे काही फुलं पानं वगैरे घाण तर म्हणता येणार नाही त्याला, दूध पाणी फुलं पानं वगैरे हे जे काही पडलेले होते ते मला साफ करायचे होते, स्वच्छ करायचे होते. पण ह्या मावशींनी मला ते काही करू दिलेलं नाही. तर मी फक्त माझी जी काही बसायची जागा होती ती स्वच्छ करून घेतली आणि त्यानंतर मग लागले शिवलिंगाची पूजा करायला. तर शिवलिंगाची पूजा करत असताना आहे ना नेहमी हा मंत्राचा जाप करायचा असतो. ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम हा या मंत्राचा मनातल्या मनात जाप करत ज्या काही व जे काही वस्तू पूजेचं सामान आपण आणलेलं असतं म्हणजे बेल झालं, फुलं झाले, भस्म, दूध, पाणी हे जे जे काही आपण शिवलिंगावर अर्पण करत असतो ना तर ते सर्व आपण ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत शिवलिंगावरती ते सर्व काही अर्पण करायचं असतं. त्यानंतर एक व्हाईट फूल हातामध्ये घेतलं. त्यानंतर माझ्या मनातली जी काही इच्छा होती ती आपल्या शंकर महाराजांना सांगितली आणि ते फूलसुद्धा मी शिवलिंगावरती अर्पण केलेलं आहे. तर असं म्हणतात की हातामध्ये फूल घेऊन, पुष्प घेऊन जर अशा पद्धतीने आपण इच्छा मागितली तर तीसुद्धा पूर्ण होत असते. तर देवाला काही नाही हो, धूप दीप वगैरे हे काही लागत नसतं देवाला. देवाला मनापासून फक्त आपण हात जोडायचे असतात, हेच खूप असतं. पण असं वाटतं ना की देवाला चाललोच आहे तर ह्या गोष्टी केल्या नाही तर पूजा ही अपूर्णच असते, हो की नाही? फुलं पानं परत धूप दीप हे तर झालंच पाहिजे आणि ती पर पहिल्यापासूनची आपली परंपरा चालत आलेली आहे, तर ती तर आपण पुढे जोपासलीच पाहिजे, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीलासुद्धा ह्या गोष्टीचे महत्त्व समजले पाहिजे. त्यामुळे मी नेहमी वेदांतला म्हणजे मंदिरामध्ये वगैरे हे घेऊन जात असते. तर चला आता इथे वेदांचीही पूजा झालेली आहे आणि त्यानंतर तिथे नंतर गर्दी झाली बायकांची आणि बायका जे जेव्हा जमल्या ना त्याच्यानंतर आम्ही आपली गणपतीची आरती, शिव परत दत्ताची आरती, शंकर भोलेनाथची आरती आम्ही छानपैकी करून घेतली. तर आज मला आहे ना मंदिरामध्ये गेल्यानंतर खूप छान वाटलं, कारण की आज लकीली गर्दी नव्हती मंदिरामध्ये, माझी पूजा वगैरे छान झाली आणि त्यानंतर तिथे थोड्याशा बायका जमा झाल्या, पण माझ्या पूजा पूजा होईपर्यंत तिथे फारशी अशी गर्दी झालेली नव्हती. तसं बघायला गेलं तर मागच्या सोमवारी खूप अशी गर्दी झालेली होती, पूजा वगैरे व्यवस्थित करायला मिळाली नव्हती आणि मी पूजेचं सामान पण मागच्या सॉरी मागच्या सोमवारी घेऊन गेले नव्हते. मी ह्यावेळेस सर्व काही पूजेचं सामान घेऊन गेले आणि अशी मस्त प्रसन्न मनाने आणि छान अशी माझी पूजा झाली होती.
अजितं केशवं सिद्ध्वं वाध्वं गोपिका जानकी.
पूजा वगैरे आरती झाल्यानंतर मी आपले जे शंकर भगवानजींचं त्रिशूल असतं ना, तर त्याला देवराखी बांधून घेतली आणि माझी रक्षाबंधनाची जी दिवसाची काही सुरुवात होती ती भोलेनाथला राखी बांधून केली. तर चला आता मी घरी आलेली आहे आणि घरी आल्यानंतर मला प्रचंड अशी भूक लागलेली आहे. तसं बघायला गेलं तर उपवास आहे, श्रावण सोमवार आहे माझा, पण मी तुम्हाला खरं सांगते मला ना उपवास नाही निघत, मला भूक सहन बिलकुल होत नाही, पण तरीही मी उपवास केलेला आहे. मी महिन्यातले श्रावण सोमवार सॉरी महिन्यातली फक्त चतुर्थी जी असते ना तीच करत असते, पण ह्या वर्षी श्रावण सोमवार पण मी केलेले आहे. तर चला आता साबुदाण्याची खिचडी नरम कशी होती याची ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यांची खिचडी करण्याची पद्धती वेगवेगळी असते, माझी काही नाही, सिंपल अशी साधीच पद्धत आहे. इथे मी जिऱ्याचा वापर केलेला आहे, जिरे तुम्ही स्किप पण करू शकता, कोणाला उपवासाला चालतात, कोणी म्हणतात की नाही चालत, पण मला आवडतात साबुदाण्याच्या खिचडीमध्ये जिरे, त्यामुळे मी जिऱ्याची फोडणी ही नेहमी देत असते. आणि त्यानंतर मला खिचडीसोबत, साबुदाण्याच्या खिचडीसोबत मिरच्या, हिरव्या मिरच्या खूप आवडतात. तुम्हाला आवडतात का कमेंट्समध्ये नक्की सांगा. हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या त्या छानपैकी गरम तेलामध्ये कडक अशा, आणि तेल अंगावर खूप उडतं हं, ह्या जेव्हा मिरच्या आपण टाकतो तेव्हा मला तळलेल्या मिरच्या म्हणजे मिरच्या तळायला ना फार भीती वाटते. तर चला आता मिरच्या वगैरे तळून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर मी जिरे टाकले, हिरव्या मिरच्या टाकल्यात आणि चिरलेली बटाटी टाकलेली. तर आता इथे कोणी कोणी बटाटा उकडून पण घेतं आणि कोणी कोणी चिरून पण टाकतं. तर मी इथे चिरूनच टाकलेला आहे. एक बटाटा कुठे कुकरला एकटीसाठी एक बटाटा उकडत बसणार ना, त्यामुळे मग मी तो चिरून घेतलेला आहे. आणि बटाटा शिजण्यापुरतंच मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून बटाटे आपल्याला छानपैकी असे वाफवून घ्यायचे आहे. तर चला आता बटाटे छानपैकी वाफवून झालेले आहे आपलेवाले. आणि त्यानंतर काय झालं माहिती आहे का, सकाळी दूध आणलेलं तर ते दूध नासलं, त्याच्यामुळे मग मी ते काय केलं, दुधाची दुधाचा हा काय प्रकार याचं मला नाव समजत नाही आहे, पण दूध नासल्यानंतर मी त्यातलं पाणी काढून घेते आणि त्यामध्ये मस्त साखर आणि वेलची टाकून घेते आणि असा छानसा गोडसा पदार्थ मी त्या नासलेल्या दुधापासून तयार करत असते. तर झाला आहे माझा तो पदार्थ तयार करून. आणि इकडे आता बटाटे पण शिजून झालेले आहे आणि आता याच्या पुढची स्टेप तुम्हाला मी सांगते, माझी बडबड काही संपत नाही आहे. तर खिचडी नरम होण्यासाठीची मी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे, ती तुम्ही पुढे फॉलो करायची आहे. तर इथे आता बघा मी शेंगदाणे घेतलेले, शेंगदाण्याचा कूट आणि साबुदाणा हा एकत्र मिक्स करून घेतलेला आहे आणि छानपैकी आता याला लालसर रंग येऊपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर साबुदाणा नरम होण्यासाठी पहिली टीप म्हणजे साबुदाणा दोन ते तीन तास आधी भिजत टाकायचा नाही, शक्यतो रात्रभर चांगला पाण्यामध्ये त्याला भिजत टाकायचा आहे. पोटाचा पेरा, ऊ माझा मोबाईल पडला.
मोबाईल खूप वेळा पडतोय माझा, कारण की माझं सेल्फी स्टिक अतिशय खराब झालेलं आहे आणि मी सेल्फी स्टिकनीच शूट करत असते. सो हे जे दिसते माझी रॅक, या रॅकवरती मी म्हणजे सेल्फी स्टिक ठेवत असते, त्यानुसार माझं इथे ॲडजस्ट होत असतं. म्हणजे त्यांना म्हणजे इथे जर ठेवलं ना मी सेल्फी स्टिक की मग छान प्रकारे इथे तुम्हाला असं व्यवस्थित असं video हा दिसू शकतो. पण माझा प्रॉब्लेमच तो झाला की माझं सेल्फी स्टिक आहे ना अतिशय खराब झालेलं आहे, त्यात स्टँड व्यवस्थित स्टेबल असा मोबाईल तो काही राहत नाही आहे, त्यामुळे मला शूटिंगला खूप प्रॉब्लेम येत आहेत. तर आता बघूया, मी ऑर्डर तर केलेलं आहे, ट्रायपॉड ऑर्डर केलेला आहे, तर बघू आता तो केव्हा येतो. त्यामुळेच मला ना व्लॉग अशी व्यवस्थित शूट करायला जमतच नाही आहे. आता तुम्ही बघितलं असणार आहे, म्हणजे काय माहिती आता ते व्हिडिओमध्ये जर शूट झालं तर मी ते लावतेच, अटॅच करतेच ती क्लिप की डायरेक्ट वरतून इथून डायरेक्ट माझा मोबाईल खाली पडलेला आहे. बघा किती खोल, असा इतका माझा मोबाईल पडून गेलेला आहे. सो व्हिडिओ शूट करू की नको करू तेच कळत नाही मला, कारण की स्टँडशिवाय ते जमतच नाही आणि पातेले म्हणजे डब्या वगैरे धरून करते ट्राय, पण काही जमत नाही आहे. सो चला आता मी वेदांतला सांगते पुढचा व्हिडिओ शूट करायला. होप सो त्याने केला तर ठीक आहे, मुलांच्या मूडवर डिपेंड असतं, त्याचा मूड असेल तर तो पुढचा व्लॉग शूट करेल, नाही तर मग मी बघते आता कसं ॲडजस्ट करायचं. प्रॉब्लेम खूप येतात, पण आता काय व्लॉगिंग महत्त्वाची हो की नाही, काहीतरी जुगाड करते आणि पुढचा व्लॉग मी हा शूट करतेच. आता करावंच लागणार, कारण ट्रायपॉड ट्रायपॉड यायला अजून मला दोन ते तीन दिवस लागणार, तीन ते चार दिवस लागणार आहे. आणि आणि मी ब्लॉगिंग केल्याशिवाय तर राहू शकणार नाही, तर काहीतरी जुगाड करून मी तुमच्यासाठी ब्लॉगिंग हे घेऊन येत आहे. सो प्लीज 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 तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, लाईक करा. जर तुम्ही लाईक केलं तर यूट्यूब पुढे रिकमेंड करतं करत असतं माझे video, किंवा जे ज्या पण व्हिडिओला लाईक केलं ना आपण की ते व्हिडिओज पुढे रिकमेंड करत असतं. तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि कमेंट्स तर जरूर जरूर करा, कारण की खूप मेहनत घ्यावी लागते. आत्ता मोबाईल पडला असे हार्टबीट्स वाढले ना माझे की बस की यार माझं, कारण की त्याच्यावर सगळं चालू आहे माझं आणि आता मोबाईलला काही होतं कामा नाही खरंच ना. तर चला मध्येच मी काहीतरी ब म्हणजे बोला बोलायला सुरुवात केलेली आहे, पण खरंच तुमच्यासोबत ते शेअर करावं असं वाटलं मला की प्रॉब्लेम येत आहेत मला खरंच व्हिडिओ शूट करायला. चला जाऊ द्या, प्रॉब्लेम देव त्यांनाच प्रॉब्लेम देतो ज्यांना ते सॉल्व्ह करण्याची ताकद असते, हो की नाही? तर चला त्यातूनही आपण मार्ग काढूया. ब्लॉग कंटिन्यू करा.
तर इथे कसं बसं मनवलं आहे वेदांतला की बाबा घे थोडंसं शूट राहिलं आहे माझं आलं, आणि त्याचा मूड झाला आहे, त्यांनी घेतलं आहे शूट करायला, पण हातामध्ये मोबाईल ना स्टेबल राहत नाही, त्यामुळे व्हिडिओला पाहिजे तशी क्लॅरिटी येत नाही, सारखा आपला video जो आहे तो हलत असतो. पण असतो, जाऊ दे आता काय करणार ना. तर चला आता पुढची ट्रिक सांगते तुम्हाला. जेव्हा आपला साबुदाणा पूर्ण लालसर तांबूस रंगावर जेव्हा कलर येतो त्याला, तेव्हा थोडासा पाण्याचा शिपका मारायचा त्याच्यावरती, अगदीच थोडंसंच पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आहे साबुदाण्यावरती, आणि नंतर पुन्हा तो झाकण ठेवून आपल्याला छानसा असा वाफवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो नरम असा होतो आणि असा रब्बरसारखा वातड आपला साबुदाणा बनत नाही. इन शॉर्ट मला हे तुम्हाला सांगायचं आहे. तर चला आता साबुदाणा माझा झालेला आहे आणि मी तो सर्व करायला घेत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे साबुदाणा मस्त असा नरम झालेला आहे आणि साबुदाण्यासोबत मला आवर्जून साबुदाण्याची जी खिचडी असते त्याच्यासोबत आवर्जून मला दही हे लागत असतं, कारण की मला असतो ॲसिडिटीचा प्रॉब्लेम साबुदाण्याची खिचडी खाल्ला खाल्ल्यानंतर, तर त्यामुळे माझी ॲसिडिटी जास्त मला होत नाही. त्यानंतर हिरवी मिरची. तर चला आता तुम्ही पण साबुदाण्याचा आनंद घ्यायला चला आणि आजचा video कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट्स करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा.